गेली अनेक वर्ष राजगुरुनगरची निस्वार्थीपणे समाजसेवा करणारे एकमेव व्यक्तिमत्व, राजगुरुनगर शहराच्या समाजसेवेतील निस्वार्थी नाव म्हणजेच आपल्या राजगुरुनगर नगरीच्या भावी नगरसेविका सुरेखाताई श्रोत्री यांच्यातर्फे सर्व नागरिकांना या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, Focus maharashtraमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज 30 ऑक्टोबर, 31 ऑक्टोबर आणि आज राजगुरुनगर नगर परिषदेकडून मतदार याद्या जाहीर होणार होत्या. आत्ता काही मिनिटापूर्वी राजगुरुनगर नगर परिषदेचे CEO मुख्याधिकारी अंबादास गरकळ यांनी आम्हाला माहिती दिलेली आहे. प्रभाग एकूण राजगुरुनगरमध्ये 10 आहेत. 17 तारखेला जी यादी प्रसिद्ध होणार होती त्याची शेवटची तारीख 27 अशी आली आणि त्याच्यानंतर आज त्या याद्या जाहीर होणार होत्या. काही मिनिटं अगोदर जी यादी जाहीर झालेली आहे त्यापैकी 25,801 अशी राजगुरुनगर शहराची लोकसंख्या आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये एकूण 2366 मतदार असून त्याच्यातील 1187 स्त्रिया तर 1179 पुरुष आहेत, म्हणजे फक्त 2चा फरक आहे. आपण म्हणतो की महिला या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून असतात आणि ते आता सिद्धसुद्धा होतोय. प्रभाग क्रमांक 2 बद्दल जर बोलायचं झालं तर 2605 अशी मतदारांची आकडेवारी आहे. 1257 स्त्रिया तर 1348 पुरुष आहेत. प्रभाग क्रमांक 3चा विषय झाला, 2083 अशी मतदार यादी मतदारांची संख्या आहे, त्यातील 980 या स्त्रिया आहेत तर 1103 हे पुरुष आहेत. प्रभाग क्रमांक 4चं जर बोलायचं झालं तर 1975 इतकी त्या प्रभागाची मतदारांची संख्या आहे. तिन्हेवाडी रोडचा हा प्रभाग येतो. 978 स्त्रिया आहेत तर 997 हे पुरुष आहेत. या मतदारसंघात परत एकदा लक्षात येईल की महिला या पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून सोबत तितक्याच काही फरकांच्या आकडेवारीने कमी आहेत. प्रभाग क्रमांक 5चा जर विषय घेतला तर या प्रभागाची संख्या मोठी आहे, 2568 इतकी ती संख्या आहे. 1283 स्त्रिया आहेत, 1285 पुरुष आहेत, फक्त 2चा फरक आहे. प्रभाग क्रमांक 6चा जर विषय घेतला तर 1557 इतकी या प्रभागाची आकडेवारी आहे. 766 या प्रभागात महिला आहेत तर 791 पुरुष आहेत. प्रभाग क्रमांक 7 जो वाडा रस्त्यालगतचा प्रभाग आहे व गणेश वैभवपर्यंतचा, 3399 राजगुरुनगरमधला दुसरा सर्वात जास्त लोकसंख्येचा प्रभाग आहे. या प्रभागातून 3 नगरसेवक येतात. हा राजगुरुनगरमधला 3 नगरसेवकांचा एकमेव प्रभाग आहे. 1645 स्त्रिया तर 1754 पुरुष या प्रभागात आहेत. हरकती आता सगळ्या संपलेल्या आहेत आणि राजगुरुनगर नगर परिषदेने ही यादी जाहीर केलेली आहे. प्रभाग क्रमांक 8 2577 ही एकूण मतदारसंख्या आहे, तर 1280 स्त्रिया आहेत या मतदारसंघात, या प्रभागात, तर 1297 हे पुरुष आहेत. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक 9चा जर आपण बोलायचं घेतलं तर सर्वात जास्त राजगुरुनगरमधील हा प्रभाग येतो. या प्रभागातून इच्छुकांची संख्याही सर्वात जास्त आहे आणि हा प्रभाग सर्वात मोठा सुद्धा आहे. 3863 इतकी या प्रभागाची मतदार संख्या आहे. 1856 स्त्रिया आहेत तर 2007 हे पुरुष आहेत. आणि शेवटचा प्रभाग दहावा 2808, त्यापैकी 1421 या स्त्रिया आहेत तर 1386 पुरुष आहेत. राजगुरुनगर नगर परिषदेची किंवा महाराष्ट्रातील नगर परिषदा, नगरपंचायता, जिल्हा परिषद किंवा पंचायत समित्या निवडणुका कधी लागतील हे तर सरकारलाच माहिती. येत्या एका आठवड्याच्या आत या नगर परिषदांच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र या काउंटडाऊनला आता सुरुवात झालेली आहे आणि येत्या काही दिवसात आपण पाहणार आहोत की आपल्यासमोर कोण आहेत, आपल्याला कोणाला मतं द्यायची आणि आपल्या राजगुरुनगरची सत्ता कोणाच्या हातात जाणार आहे. मात्र या सर्वांमध्ये मी आपल्याला पुनश्च एकदा विनंती करतो, जर राजगुरुनगरचा विकास साधायचा असेल तर चांगल्या लोकांना निवडून द्या, चांगल्या लोकांना मते द्या, म्हणजेच आपल्या शहराचा नक्की विकास होईल. Focus maharashtraसाठी वैभव वाघमारेसह सिद्धेश कर्नावट, राजगुरुनगर.
सातकर स्थळ राजगुरुनगरच्या सर्व नागरिकांना ह्या दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ स्वाती अभिजित सातकर, उपसरपंच, सातकर स्थळ राजगुरुनगर, तसेच उद्योजक श्री अभिजित सुधाकर सातकर.